विभाग प्रमुख आणि आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या वतीने संपूर्ण शिवसेना किमान 1 लाखाची लीड या मागाठाणे विधानसभेतून या लोकसभेमध्ये पियुष गोयल साहेबांना देईल याची ग्वाही मी आपणास देतो. आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसेना विभाग क्रमांक 1, विभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना ही भाजपच्या खांद्याला खांदा लावून महायुतीमध्ये या ठिकाणी अतिशय सक्षमपणे आपली भूमिका पार पाडेल आणि शिवसेना महायुतीबरोबर खांद्याला खांदा उभा राहून 17 तारखेला सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला तर, उपाध्याय साहेब धन्यवाद, मोदी साहेबांच्या सभेला तर येऊच, पण त्याचबरोबर पियुष गोयल साहेबांना महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी या मागाठाण्यातून आमदार प्रकाश दादा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक 1 लाखापेक्षा जास्त लीड मिळवून देतील याची ग्वाही मी देतो. आणि सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आमदार प्रकाश दादा सुर्वे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे. आणि आजची सभा सन्माननीय अध्यक्षांच्या आणि उमेदवार पियुष गोयलजी यांच्या परवानगीने संपन्न झाली असं मी जाहीर करतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात यासाठी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं आणि शिवसैनिकांचं.